श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास श्रावण महिन्यातल्या शनिवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला दुसरा शनिवार. श्रावणामध्ये प्रत्येक दिवसाचंच महत्व आहे, पण त्यातले त्यात श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार खूपच विशेष मानला जातो, कारण सोमवारी भगवान शिवाची आराधना केली जाते तर शनिवारच्या दिवशी शनी देवतेची आराधना केली जाते. जर तुम्हाला साडेसाती चालू असेल किंवा नसेलही चालू, पण शनीची कृपा तुमच्यावर असायला हवी असं वाटत असेल तर शनिवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही काही गोष्टी करू शकता, काही उपाय नक्कीच करू शकता. तर आता हा जो उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे तो कशासाठी करायचा असेल तर सगळ्यात अगोदर आता सांगितल्याप्रमाणे साडेसाती चालू असेल तर करू शकतात, किंवा तुमच्या आयुष्यात सातत्याने चढ उतार येत असेल, अडथळे निर्माण होत असतील, आर्थिक स्थिती सातत्याने खराब होत असेल किंवा आरोग्य संबंधी काही तक्रारी निर्माण होत असतील तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यावर देखील तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. आता शनी देवतेची आराधना तर आपल्याला करायचीच आहे, पण हा जो उपाय आहे तो तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आता हनुमानाचा जो वार आहे तो मंगळवार आहे, पण हनुमानाची सेवा केल्याने शनिदेव देखील प्रसन्न होतात, कारण शनिदेव म्हटलं तर हनुमंताचे शिष्य आहे आणि म्हणूनच आपण जेव्हा शनिदेवतेच्या गुरुची सेवा करणार आहोत तेव्हा आपोआपच शनिदेव प्रसन्न होणार आहे. कारण तुम्हाला ठाऊक असेल की जेव्हा रावणाने सगळे ग्रह, सगळे नक्षत्र, सगळे तारे, त्यासोबतच सगळ्या देवदेवतांना बंदिस्त केलं होतं तेव्हा या शनिदेवतेची सुटका हनुमंताने केली होती आणि तेव्हापासून शनिदेवतेने असं सांगितलेलं आहे की जो कोणी हनुमंताची सेवा करेल त्याच्या बाहेर त्याच्या मागची जी काही बाधा आहे ती मी स्वतः नष्ट करेल. त्यासोबतच या श्रावण महिन्यातल्या शनिवारी जर आपण ही सेवा केली तर भगवान शंकर देखील शनिदेवतेंचे गुरु आहे, त्यामुळे आपोआपच त्यांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर हा उपाय कशासाठी करायचा हे आपण जाणून घेतलं, आता कोणी करायचा हेही जाणून घेऊया. तर हा उपाय स्त्री पुरुष दोघंही करू शकतात, पण बऱ्याच ठिकाणी असा नियम असतो की शनिदेवतेच्या मंदिरात महिला जात नाही. पण हा उपाय आपल्याला शनिदेवतेच्या मंदिरात न जाता हनुमंताच्या मंदिरात करायचा आहे आणि हनुमंताच्या मंदिरात जायला तुम्हाला काहीही हरकत नाही. पण तरीही बऱ्याच ठिकाणी महिलांना हनुमंताच्या मंदिरात देखील प्रवेश दिला जात नाही. पण खऱ्या अर्थाने आपण रक्षाबंधनच्या वेळेस हनुमंताला राखी बांधत असतो, आपण त्याला भाऊ मानत असतो, तर मंदिरात जायला काहीही हरकत नाही. पण जरी तुमच्या भागामध्ये मंदिरात जायला बंदी असेल तर मग तुम्ही उगाच त्या ठिकाणी जाण्याचा अट्टहास करू नका. तुम्ही बाहेरून हा उपाय केला किंवा तुमच्या पतीकडून जरी हा उपाय करून घेतला तरीही चालणार आहे, पण जाऊ देत असतील तर मग हरकत नाही, तुम्ही हा उपाय स्वतः करू शकता. आता ही शंका तुमची दूर झाली असेल. तर तुमची नोकरीची समस्या, व्यवसायाची समस्या, मानसिक शांतता किंवा आरोग्याच्या काही तक्रारी असतील त्या दूर होण्यासाठी, या व्यतिरिक्त आर्थिक समस्या असेल, कर्जाची समस्या असेल किंवा इव्हन कुठलीही समस्या जर तुमची असेल तर ती सुटण्यासाठी हा उपाय रामबाण या ठिकाणी ठरणार आहे. तर हा उपाय तुम्ही उद्याच्या शनिवारीही करू शकतात आणि श्रावणातले जेवढे शनिवार तुम्हाला मिळणार आहे तेवढा प्रत्येक शनिवारी जरी केलं तरीही चालणार आहे. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा हे जाणून घेण्यापूर्वी उपाय करण्यासाठी काय लागणार आहे हे बघूया. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त अकरा उडदाचे दाणे लागणार आहे. अख्खे उडीद, जे काळे उडीद असतात ना ते तुम्हाला अख्खे घ्यायचे आहे, अकरा मोजून घ्यायचे आहे. त्यानंतर अकरा खडे मीठ, खडे मिठाचे जे दाणे आहे ते तुम्हाला अकरा लागणार आहे. बघा जाड मीठ जे येतं ना त्यातले जे अकरा खडे आहे ते उचलून घ्यायचे आहे. छोटे छोटे जरी असले तरीही चालेल, पण आपल्याला खडे मीठच या ठिकाणी लागणार आहे. ते देखील मोजून आपल्याला अकराच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा रुईची पानं लागणार आहे. आता शनिवारच्या दिवशी सहसा हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर रुईच्या पानांचा हार देखील विकायला ठेवलेला असतो. तो जर तुम्हाला मिळाला, त्यामध्ये अकरा पानं असतील तर तो तुम्ही घ्या, किंवा मग रुईचं झाड कुठे असेल तर ते पानं जरी तुम्ही तोडून घेतले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला थोडासा शेंदूर लागणार आहे आणि थोडंसं तेल लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही ती रुईची जी पानं आहे ती घरी घेऊन यायची आहे, ती धुवून घ्यायची, कपड्याने कोरडी करून घ्यायची. त्यानंतर त्या रुईच्या पानावर शेंदुराने आपल्याला श्रीराम असं लिहायचं आहे. आता हे शेंदूर तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये टाकून घेऊ शकतात, जेणेकरून त्याची पेस्ट तयार होईल आणि मग त्याच्या साहाय्याने तुम्हाला रुईच्या पानावर श्रीराम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावर श्रीराम श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्याचा हार बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा हार तयार करून झाल्यानंतर मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना अकरा उडदाचे दाणे, अकरा खडे मिठाचे दाणे, त्यानंतर जो आपण हार बनवलेला आहे तो, त्यासोबतच थोडासा शेंदूर आणि थोडंसं तेल, एवढं साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. तेल तुम्ही मोहरीचं, तिळाचं कुठलंही घेऊ शकतात. आता तिथे गेल्यानंतर काय करायचं, जर मंदिरात जाऊ देत असतील तर तुम्ही मंदिरात जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी अकरा उडदाचे दाणे, अकरा खडे मीठ एका पुडीमध्ये बांधून घ्या किंवा मग एखाद्या डब्बीमध्ये भरून तुम्ही घेऊन जा आणि एक पेपरही सोबत घेऊन जा, त्या पेपरावर त्या ठिकाणी ते ठेवून द्या. त्यानंतर तो रुईचा जो हार आपण बनवलेला आहे तो हातामध्ये घ्या. त्यानंतर हनुमंताला प्रार्थना करा, जी तुमची समस्या आहे ती सांगा, त्या ती समस्या सुटण्यासाठी प्रार्थना करा. त्यानंतर तो रुईचा जो हार आहे तो तुम्ही हनुमंताला घाला. महिला असतील, तुम्हाला घालणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या पतीकडून हा उपाय करून घ्या, त्यांना तो हार घालायला सांगा, तुम्ही सोबत जा, त्यांना तो हार घालायला सांगा. बाहेर हवं तर तुम्ही बाहेर बसून फक्त उभं राहून ती सेवा पाहू शकतात, पण जर जाणं शक्य असेल तर तुम्ही करा स्वतःच्या हाताने. त्यानंतर तुम्ही जो शेंदूर सोबत घेऊन गेला आहात तो शेंदूर देखील तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर जे आपण तेल घेतलेलं आहे तर ते तेल हनुमंताच्या समोर जो दिवा प्रज्वलित असतो, कायमस्वरूपी दिवा प्रज्वलित असतो, त्या दिव्यामध्ये ते तेल आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची समस्या सांगायची आहे आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून तुम्हाला हनुमान चालीसा वाचायचे आहे आणि एकदा राम रक्षा स्तोत्र वाचायचं आहे. बघा, एकदा राम रक्षा स्तोत्र वाचायचं, एकदा हनुमान चालीसा वाचायचे आणि त्यानंतर तुम्हाला एकदा शनी चालीसा वाचायचे आहे. हे ते तीन जे स्तोत्र तुम्हाला सांगितलेले आहे ते मात्र तुम्हाला न चुकता वाचायचंच आहे. आता हे जे स्तोत्र मंत्र आहे ते महिला पुरुष कोणी वाचावे, इथे या ठिकाणी कुठलाही संबंध येत नाही. महिला देखील या सेवा आरामात करू शकते. जर तुम्हाला हनुमंता जवळ जाऊन सेवा करता जरी आली नाही ना तरीही तुमच्या पतीला सांगा किंवा तुमचा भाऊ सोबत असेल तर त्यांना सांगा, त्याच्याकडून त्या सेवा करून घ्या आणि ही जी सेवा आहे ती मात्र तुम्ही बाहेर बसून तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. किंवा पती पत्नींना दोघांना मिळून हा उपाय करायचा असेल तर पतीने अगोदर सांगितलेल्या ज्या काही सेवा आहे जसं की उडीद डाळ, खडमीठ अर्पण करणं, रुईची पानांचा हार अर्पण करणं, शेंदूर अर्पण करणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पतीने कराव्या आणि पत्नीने बाहेर बसून सेवा करावी किंवा पती पत्नी दोघांनी मिळून जर बाहेर हे वाचन केलं तर अतिउत्तम. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करून बघा. त्यासोबतच त्याचा जो काही सकारात्मक अनुभव मिळतो तो तुम्ही स्वतः घ्या. बघा, हा उपाय जर पती पत्नीने मिळून केला तर निश्चितच त्यांची सांसारिक अडचण लवकरात लवकर सुटण्यासाठी मदत मिळत असते. हा उपाय तुम्ही तुमच्या बहीण भावांसाठी देखील करू शकता किंवा आई वडिलांसाठी जर तुम्हाला करायची इच्छा असेल किंवा आई वडिलांना मुलांसाठी करण्याची इच्छा असेल तर तरीही तुम्ही करू शकता. तर हा उपाय अतिशय सोपा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. या व्यतिरिक्त स्वामी भक्त हो, श्रावण महिना असल्यामुळे श्रावण महिन्यानिमित्त आपल्याकडे रत्नांवर ऑफर चालू आहे. तुमचा जो राशी रत्न आहे तो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला रत्न अवेलेबल होणार आहे. घरपोच सेवा दिली जाणार आहे. तुम्ही जर नाशिकच्या बाहेरील असाल तर संपूर्ण महाराष्ट्रात आपण कुरिअर सर्व्हिस देत असतो. या व्यतिरिक्त महाराष्ट्र बाहेर देखील आपण अनेकदा रत्न पोहोचवलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर हा श्रावण महिना चुकवू नका, कारण नऊशे नव्याण्णव मध्ये पुन्हा तुम्हाला कुठेही रत्न मिळणार नाही. त्यासोबतच आपण कुंडली मार्गदर्शनही करतो. कुंडली मार्गदर्शन फक्त आणि फक्त एकशे एकवीस रुपयांमध्ये असतं. त्या कुंडलीवरून तुमचे जे काही कुंडलीतले दोष आहेत ते सांगितले जातात, त्यानुसार तुम्हाला सेवा दिल्या जातात, उपाय दिले जातात आणि एकंदरीत थोडक्यात तुमच्या आयुष्याबद्दल देखील मार्गदर्शन केलं जातं. तर तोही लाभ घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क लवकरात लवकर साधा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.